नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. मित्रांनो, कारागृह शिपाई या पदाची मित्रांनो सर्वात महत्त्वाचे अपडेट आपण आपल्या चॅनलवरती घेऊन आलो आहे. मित्रांनो, तुम्ही जर मुंबई या ठिकाणी कारागृह पोलीस शिपाई भरतीसाठी फॉर्म भरलेला असेल तर ही माहिती जाणून घेणे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती vanrakshak bharti, तलाठी भरती आणि मित्रांनो इतर police bharti तसेच homeguard bharti, कुठल्याही प्रकारच्या भरती संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलवरती घेऊन आणत असतो. यासाठी मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब आणि शेअर करा. चला मित्रांनो, आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा जो GR आहे तुम्ही बघू शकतात, जो की मित्रांनो 3 सप्टेंबर या रोजी प्रस्तावित झालेला आहे आणि जो की मित्रांनो कारागृह शिपाई दक्षिण विभाग मुंबई या संबंधीचा आहे. तर मित्रांनो, यामध्ये काय देण्यात आलं आहे ते आपण आता बघूया. तर कारागृह शिपाई 2022-23 करता पुरुष उमेदवारांचे शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर या मुंबईच्या या मैदानावरती होणार आहे. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचे आधी ग्राउंड झालेले आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांचे ग्राउंड बाकी आहेत या विद्यार्थ्यांची मित्रांनो ही सूचना आलेली आहेत. यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचे नाव असेल त्यांचं आता ग्राउंड हे होणार आहे. तुमचं नाव आहे की नाही, तुम्ही एक खाली लिस्ट दिली आहे, त्या लिस्टमध्ये तुम्ही तुमचं नाव बघू शकतात. त्यानुसार मित्रांनो तुमचे हॉल तिकीटसुद्धा तुम्हाला येणार आहे. मित्रांनो, भरती प्रक्रियेमध्ये जर काही ताणतणाव झाला किंवा मित्रांनो पावसाच्या प्रमाणामुळे जर भरती कॅन्सल झाली तर त्याची नवीन ही अपडेटही येत असते. त्यासाठी मित्रांनो तुम्ही जी वेबसाईट आहे वेबसाईटवरती जायचं आहे आणि तिथे जे ऑफिशियल नोटिफिकेशन त्यांनी दिलेली आहे ती तुम्हाला प्रत्येक वेळेला बघायची आहे. मित्रांनो, वेळापत्रकामध्ये बदल हा होत असतो. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांच्या या लिस्टमध्ये नाव आहे त्यांची संपूर्ण माहितीसुद्धा सांगितलेली आहे. त्या पहिलं मित्रांनो आपण बघणार आहोत की कोणकोणत्या विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, पुरुष उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया 12/9/2024 ते 16/9/2024 रोजी घेण्यात येणार असून पुरुष उमेदवारांची वेळापत्रकासह यादीसोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर मित्रांनो, 12 सप्टेंबर ते 16 सप्टेंबरपर्यंत ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड होणार आहे त्याची जी माहिती आहे ती खाली दिलेली आहे. त्यासोबत मित्रांनो यांनी काही सूचनासुद्धा यामध्ये दिलेल्या आहेत. तर सर्व संबंधित उमेदवारांनी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेकरता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र जसे की मित्रांनो ओरिजिनल आधार कार्ड किंवा पॅन कार्ड वगैरे तुमच्याकडे जे ओळखीचा पुरावा म्हणून असेल ते तुम्हाला ओरिजिनल हे लागणार आहे. त्यासोबत मित्रांनो हे डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला तिथे उपस्थित राहायचे आहे. आणि त्यांनी एक सूचनासुद्धा दिलेली आहे मित्रांनो, ती तुम्हाला मित्रांनो बारकाईने बघून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, इतर कोणतेही मूळ कागदपत्र घेऊन येऊ नयेत, म्हणजे तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट आणायचे नाही आहे. तुम्हाला फक्त तुमचं जे हॉल तिकीट आहे ते हॉल तिकीट आणि तुम्ही जो अर्ज भरलेला आहे त्या अर्जाची प्रिंट सोबत मित्रांनो तुमचं आधार कार्ड तुम्हाला ते सोबत न्यायचं आहे. इतर कुठलेही मूळ डॉक्युमेंट तुम्हाला तिथे लागणार नाही आहे. या आस्थापनेवरील भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी सिंथेटिक ट्रॅकवर घेण्यात येत असल्याने कोणत्याही उमेदवारास स्पाईक शूज वापरता येणार नाही. म्हणजे मित्रांनो तुमच्याकडे जर स्पाईक शूज असेल तर मित्रांनो स्पाईक शूज हे खिळ्यांचे असतात, तर तुमच्याकडे जर असं खिळ्यांचे बूट असतील म्हणजे स्पाईक शूज जर असतील तर तिथे ते अलाउड नाही आहे, कारण ते सिंथेटिक ट्रॅक आहे, ट्रॅक खराब होऊ शकतो म्हणून ते तुम्हाला तिथे वापरू देणार नाही आहे. तुम्ही मित्रांनो इतर कुठलाही शूज तुमच्याकडे असेल तर तो शूज तुम्ही वापरू शकतात किंवा मित्रांनो बिना शूजचे सुद्धा तुम्हाला तिथे पडू देणार आहेत. तर मित्रांनो ही माहिती तुम्ही नीट वाचून घ्यायची आहे. सिंथेटिक ट्रॅकवर कुठलीही अडचण निर्माण होणार नाही याप्रमाणे तुम्हाला स्पोर्ट्स शूज हे वापरायचे आहे. तसेच मित्रांनो सर्व संबंधित उमेदवारांची जी माहिती आहे ती खाली दिलेली आहे. तुम्हाला तुमचा जो ॲप्लिकेशन नंबर आहे तो ॲप्लिकेशन नंबर इथे बघू शकता. दुसऱ्या तक्त्यामध्ये मित्रांनो तुमचं संपूर्ण नाव तुम्हाला दिसेल. त्यानंतर मित्रांनो जेंडर यामध्ये दिलेलं आहे, तुम्ही मेल असाल फिमेल असाल, तुमचं जे ग्राउंड होणार आहे त्याची संबंधित ही माहिती आहे. मित्रांनो आधी मुलांचे ग्राउंड हे होणार आहे, संपूर्ण मुलांचे ग्राउंड झाल्यानंतरच जे शेवटला उरलेलं असतं मित्रांनो त्यामध्ये महिलांचे ग्राउंड हे होणार आहे. तर तुम्ही जर पुरुष असाल तर तुमचं हे लिस्ट इथे दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो यामध्ये शेड्यूल दिलेलं आहे, कोणत्या तारखेला तुमचं ग्राउंड होणार आहे आणि किती वेळ किती वाजता तुमचं ग्राउंड हे होणार आहे. त्यानंतर मित्रांनो ही पोस्ट तुमची काय पोस्ट आहे तर प्रिझन कॉन्स्टेबल म्हणजेच karagruh police ही पोस्ट तुमची आहे. तर ही संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तुम्ही तुमचं नाव इथे बघून घ्यायचं आहे आणि मित्रांनो त्या शिफ्ट वाईज तुम्हाला तिथे ग्राउंडसाठी जायचं आहे. जरी मित्रांनो तुमची जर शिफ्ट दुपारची असेल 11, 12 किंवा 1, 2ची जरी तुमची शिफ्ट असेल तरीसुद्धा मित्रांनो तुम्हाला लवकर हे जायचं आहे. म्हणजे मित्रांनो तुम्ही 5-6 वाजेला जर तिथे जाणार तरीसुद्धा तुम्हाला ते आत घेणार आहेत व तितक्यात लवकर मित्रांनो तुमचं जे ग्राउंड हे होणार आहे. कारण मित्रांनो मागच्या भरतीला CP मुंबईच्या जे मुलं तिथे गेली होती त्यांचा जो टायमिंग होता मित्रांनो काही विद्यालयांचा 11चा टायमिंग होता तर कोणाचा 2चा टाईम होता, तरीसुद्धा त्यांना 5-6 वाजेला त्यांनी आत घेतलेलं आहेत आणि मित्रांनो नंतरच्या मुलांच्या आधीच त्यांचं ग्राउंड हे झालेलं आहे. तर तुम्हाला तिथे लवकर हे जायचं आहे. तर मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा.